पत्राची. तर उद्धव ठाकरे हे आमदार bhaskarjadhav यांनी कार्यकर्त्यांना एक भावनिक पत्र लिहिलंय. chiplunला होणाऱ्या दहा मार्चच्या सभेमध्ये त्यांनी हे भावनिक आवाहन केलेलं आहे. मनातील खंत उघड करण्यासाठी आणि मनातील गोष्टी बोलण्यासाठी भेटीला या असं आवाहन भास्कर जाधवांनी या पत्रातून केलंय. या सभेमध्ये आता भास्कर जाधव कोणते गौप्यस्फोट करणार याकडे सध्या लक्ष लागून राहिलंय. उद्धव ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांनी कार्यकर्त्यांना हे भावनिक पत्र लिहिलंय, ज्यामध्ये कार्यकर्त्यांना एकत्र येण्याचं आवाहन त्यांनी केलेलं आहे आणि यासोबतच मनातील खंत ते बोलून दाखवणार असल्याचं त्यांनी या पत्रात म्हटलंय. त्यामुळे कोणती खंत नेमके भास्कर जाधव बोलून दाखवतात ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. आपण पाहतोय आताची ही महत्त्वाची आणि मोठी अपडेट. उद्धव ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांनी कार्यकर्त्यांना एक भावनिक पत्र लिहिलंय, ज्यामध्ये कार्यकर्त्यांना एकत्र येण्याचं त्यांनी आवाहन केलेलं आहे. chiplunच्या सभेला येण्याबाबत त्यांनी या कार्यकर्त्यांना भावनिक साद घातलेली आहे. त्यामुळे आता या सभेतून भास्कर जाधव काय बोलतात ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे, कारण त्यांनी या पत्रात म्हटलेलं आहे, मी मनातली खंत बोलून दाखवणार आहे, मनातलं सगळं उघड करणार आहे. त्यामुळे त्यांच्या मनात नेमकं चाललंय काय असा प्रश्न आता उपस्थित होतोय आणि भास्कर जाधव नेमकं काय बोलतात त्याकडेही आता सर्वांचं लक्ष असेल. आताची ही महत्त्वाची आणि मोठी अपडेट आपण पाहतोय रत्नागिरीमधून. सध्या निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर विविध घडामोडी घडतायत. त्यातच भास्कर जाधवांच्या या पत्रानं सर्वांचंच लक्ष वेधून घेतलंय.